नमस्कार मंडळी, मयुरीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कच्च्या टोमॅटोपासून भरलेल्या कच्च्या टोमॅटोची भाजी. तर कशी करायची सुरुवात करूयात.
सुरुवातीला टोमॅटो धुवून घेते मी. त्यानंतर टोमॅटोला चिरून घ्यायचा आणि आतला जो भाग आहे तो सगळा काढून घ्यायचा आहे.
कच्च्या टोमॅटोचा देठाचा जो भाग असतो वरचा तो कापून घ्यायचा आणि त्यानंतर चमच्याच्या साहाय्याने किंवा सुरीच्या साहाय्याने तुम्ही हे काढून घेऊ शकता. कच्चा टोमॅटो आहे म्हणून त्याचा आतला जो गर आहे तो जरा कडक असतो, त्याच्यामुळे सुरीने मी असं सर्कल सर्कल फिरवत फिरवत त्याच्या आतला जो गर आहे तो एका प्लेटमध्ये काढून घेते. आपण हे आतलं काढलेलं सुद्धा वापरणार आहे म्हणून एका प्लेटमध्ये हे सर्व काढून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने टोमॅटो मी कापून घेतले.
तर टोमॅटोच्या आतला जो भाग आहे काढून घेतलेला त्याला मी एकदम बारीक बारीक चिरून घेते. तर आता मी हे बारीक असं करून घेतलंय. त्यानंतर घेतलाय कांदा, शेंगदाण्याचं कूट घेतलंय 2 चमचे, त्यानंतर खोबरं घेतलंय ओलं, कोथिंबीर आहे, आलं लसणाची पेस्ट आहे आणि गरम मसाला आहे, लाल तिखट, हळद, मीठ आणि आपण हे जे आता टोमॅटोच्या आतलं कट करून ठेवलं ते सुद्धा ह्याच्यामध्ये घालणार आहोत. आता हे सगळे जिन्नस आहेत ते मी मिक्स करून घेते आणि मग टोमॅटो भरणार आहोत. तर सर्व मिक्स करून घेऊयात. टोमॅटोच्या आतला जो गर निघालाय ना त्या गरामध्येच पाण्याचा अंश आहे, तर त्याच्यामध्येच आपण हे छान चुरून चुरून मिक्स करून घेणार आहोत. आता मिक्स झालंय, आता आपण टोमॅटोमध्ये भरून घेऊयात.
आतमध्ये प्रेस करत करत आपल्याला हे सारण जे आहे ते आतमध्ये भरून घ्यायचं. अगदी गच्च टोमॅटोमध्ये भरायचं, म्हणजे टोमॅटो जेव्हा आपण फ्राय करू तेव्हा ते आतमधून बाहेर निघणार नाही, म्हणून गच्च असं सर्व टोमॅटो मी भरून घेते एक एक करून आणि उरलेलं सारण तसंच ठेवायचं आहे.
तर टोमॅटो भरून झालेत, आता कढई तापायला ठेवते मी. टोमॅटो भरून झालेत, कढई गरम होते. आता आपण टोमॅटोंना छान असं फोडणीला घालूया.
तेल घालतेय मी.
2 चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मी कढीपत्त्याची पानं घालते आणि त्यानंतर एक एक करून टोमॅटो घालणार आहे. तेलाचं प्रमाण मी थोडंसं जास्त वापरलं आहे, कारण का त्याच्यामध्ये जो उरलेला मसाला आहे तो सुद्धा घालायचा आहे. म्हणून तेलावर सुरुवातीला मी आधी हे टोमॅटो जे आहेत ते भाजून घेणार आहेत. त्याची जी बाहेरची स्किन आहे टोमॅटोची ती छान एकदम फ्राय होईपर्यंत आपल्याला हे टोमॅटो तळून घ्यायचे आहेत. तेलामध्ये आपण हे तळणार आहोत.
त्यानंतर हा जो उरलेला मसाला आहे तो सुद्धा मी आत घालते.
टोमॅटोचा रंग बाहेरून हलकासा बदलायला लागला की आत हा मसाला घालायचा. नसेल उरला तर काहीच हरकत नाही, पण उरला असेल तर तेलावर असा परतून घ्यायचा. त्याने काय होईल, टोमॅटोची भाजी खाताना खूप छान अशी टेस्ट येते. झाकण ठेवायचं आहे. आता आतल्या आत हे टोमॅटो जे आहेत ते छान शिजू द्यायचे आहेत. मसाल्याचा फ्लेवर बाहेरून आणि आतून खूप सुंदर येतो झाकण ठेवल्यामुळे. त्यानंतर झाकण काढून घ्यायचं आणि मग हे परतून घ्यायचं. 2 ते 3 मिनटंभर आपण हे टोमॅटो जे आहे ते झाकण ठेवून शिजवून घ्यायचे. हवं असेल तर वरती झाकणावर थोडंसं पाणी ठेवलं तरीसुद्धा चालतं. आणि मग पुन्हा एकदा मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि मग टोमॅटोची ही चमचमीत अशी भाजी तयार होते. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हीसुद्धा ही चमचमीत अशी कच्च्या टोमॅटोची भाजी नक्की ट्राय करून पहा आणि निरोगी खा, निरोगी राहा.
खूप अमेझिंग लागते, मस्त खोबऱ्याची शेंगदाण्याची अप्रतिम चव लागते. नक्की ट्राय करून पहा आणि फॉलो फॉर मोर रेसिपीज.